सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी.
तर या ठिकाणी आज करणार आहे, इडली करण्यासाठी घेतली आहे आणि तो सुरुवातीला तुम्हाला दिसत असेल तर इलेक्शनचा जो रिझल्ट आहे तर तो लागलेला आहे आणि आम्हालासुद्धा स्कूलसाठी सुट्टी होती आणि बहीण आणि भाऊ येणार होते माझे, म्हणजे त्यांचा पण नंबर आहे ना इथं पुण्यामध्ये लागलेला आहे. एक बहिणीला जॉब भेटला आणि भावाचा नंबर इथंच लागलेला आहे. तर मग इलेक्शनचा पण रिझल्ट होता आणि ते पण येणार होते. म्हटलं म्हणजे आता दोघं रिझल्ट लागून गेलेला आहे आणि दोघे आनंदाच्या बातम्या आहे समजा की लाडकी बहीण जी आहे तर ती योजना जी कामाला आली आणि खरंच आपलं जे युती सरकार आहे तर ते निवडून आलं. तर या ठिकाणी मग जी धावपळ सुरू आहे तर ती म्हणजे ज्या न्यूज ऐकण्याची आणि म्हणजे इकडे TV पण सुरू आहे आणि न्यूज ऐकते, त्यानंतर इकडे स्वयंपाक करते. तर असं वाटतं आहे सध्या की ना TVच्या समोरच बसून राहावं. TVच्या समोरून आहे ना म्हणजे कुठलंच काम करण्यासाठी ना चित्त लागणार नाही. तर यासाठी म्हणून मग इडलीचा घाट मांडलेला होता. आधीच मला माहिती होतं की समजा उद्या आता रिझल्ट आहे आणि मग सुट्टी पण भेटणार आहे बुवा. फोर्थ सॅटर्डे होता, स्कूलला पण सुट्टी होती. श्लोकला जायचं होतं एक तासभर, कारण त्याचा ओपन हाऊस होता. मग त्याला म्हणजे घेऊन यायचं होतं आणि तिथं एक तास त्याला काहीतरी डान्स वगैरे शिकवणार होते. तर मग या ठिकाणी पटकन इडल्या लावून दिल्या म्हणजे TVसमोर थोडं बसता येईल. त्यानंतर डाळ शिजायला घातली सांबारसाठी, म्हणजे TVसमोर बसता येईल अशा प्लॅनने आज इडलीचा जो आहे तो घाट मांडलेला आहे. तर या ठिकाणी छान अशा मस्तपैकी खुसखुशीत बघू शकता तुम्ही, पांढऱ्या शुभ्र आपल्या ज्या इडल्या आहे तर त्या तयार झालेल्या आहे. आणि त्यानंतर इकडे मग आता करण्यासाठी घेत आहे सांबार. आणि जसा जसा वेळ भेटेल ना तसं स्किप करून करून ना TV बघत आहे मी. तर म्हटलं पोळ्या वगैरे लाटत बसा, तर म्हणजे एवढंसुद्धा असं वाटत नाही आहे की TV समोरून आहे ना दूर जावं, पोळ्या करत बसा, भाजी करत बसा. त्यापेक्षा म्हटलं चला हे लावून दिलं की आपण तेवढ्या ज्या न्यूज आहे तर त्या बघू शकतो. तर मग तेवढ्यासाठी हा घाट मांडला. तर इडलीचं पीठ आहे ना रात्रीच भिजत वगैरे घालून दिलेलं होतं. आणि या ठिकाणी आता मस्तपैकी सांबार करून घेत आहे. तेल टाकलेलं आहे, जिरं मोहरी, त्यानंतर कांदा, एक टोमॅटो कापलेला आहे, त्याची फोडणी जी आहे तर ती देऊन घेत आहे. आणि ही जी ना लाल चटणी वाटली होती कळण्याच्या भाकरींसोबत, तर ती चटणी एक चमचा इथं घातलेली आहे. त्यानंतर तिखट, मीठ, सॉरी तिखट, हळद, जे आपले गरम मसाला, तर हे जे आहे तर ते सर्व टाकून घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी छान अशी मस्तपैकी डाळ जी आहे तर ती छान घोटून घेतलेली आहे. आणि मग आता आपण डाळीला फोडणी देणार आहोत. तर असं हे जे आहे तर सॅटर्डेचं संपूर्ण आमचं रुटीन जे होतं तर ते सुरू आहे.
तर या ठिकाणी मग गूळ आणि चिंच जी आहे तर ती सर्वात शेवटी टाकली आणि जो सांबार मसाला होता तर तो म्हणजे उकळी येईल त्याच्या 10 मिनिट अगोदर टाकलं. तर छान असा गोड आंबट सांबार जो आहे तर तो तयार झालेला आहे. आणि या ठिकाणी इकडे यांच्या पण त्याच गप्पा सुरू आहे, म्हणजे कोणाचं काय सुरू आहे, आमचे फोन वगैरे हे सुरू आहे. आणि ही जी आहे तर ती माझी मावस बहीण आहे आणि तिचा इथं मग जॉबसाठी नंबर लागलेला आहे त्या कंपनीमध्ये. आणि मग आमचे सर्व कामं वगैरे आटपले आणि TV जो आहे तर मग आता म्हटलं चलावं बसल्या बसल्या कामं पण होत असतात. तर ती गावाकडून आली तर तिने ना या ठिकाणी तुरीच्या शेंगा, गवाराच्या शेंगा, त्यानंतर चवळीच्या अशा भरपूर प्रकारच्या शेंगा, शेरण्या ज्या होत्या तर त्या आणलेल्या होत्या. मग म्हटलं चलावं TV पण बघता येईल आणि आपले बसल्या बसल्या कामं पण होतील. इलेक्शनचं काय सुरू आहे, कोण काय म्हणत आहे तर ते सुद्धा बघता येईल. तर मग या ठिकाणी आमच्याही गप्पा सुरू होत्या आणि TVच्या समोर पण मस्तपैकी म्हणजे आमचा TV बघणंही सुरू होता. तर छान हिने शेंगा वगैरे जे आणलेल्या आहे तर गावाकडच्या शेंगा तुम्ही बघू शकता किती छान अशा आहे. आणि मग त्यानंतर आम्ही सर्वांनी जेवणं वगैरे केले. आणि श्लोकच्या आता तुम्हाला दिसत असेल रिमोट आहे असं, म्हणजे तो आमच्याकडे रिमोट देत नव्हता, तो पण त्याचा त्याचा बडबड करत होता, शिवसेना जिंदाबाद जिंदाबाद. तर <laughs> बघा म्हणजे त्याला पण अशी उत्सुकता लागलेली. आणि त्यानंतर मग आहे ना रिझल्ट घेण्यासाठी गेली मी आणि मिस्टर. तर मग श्लोकचा म्हणजे दुसरा आनंद आणखी एक की श्लोकचा सेकंड नंबर आला. मग म्हटलं चलावा अर्धा तास इकडे तिकडे झाला तरी चालेल, मग रिझल्ट पण आणणं जो आहे तो गरजेचा होता श्लोकचा. तर मग त्याचा सेकंड नंबर आला. मग तो तिकडे म्हणजे हे करत होता त्याच्या पप्पांना की नाही मला ना तुम्ही आता काहीतरी गिफ्ट घेऊन द्या. आणि मग त्यानंतर ना तो एखाद्या छोट्याशा शॉपमध्ये गेलो आणि मग त्याला तो जो मॅजिकचा पेन होता तर तो घेतला. आणि मग म्हणजे भावाला सांगितलं होतं की आम्ही तिकडनं येतो तोपर्यंत ना तू काय कर, पार्लरचं जे बोर्ड आहे ना तर ते घेऊन ये. मग म्हटलं आज ना वेगळाच असा दिवस आहे आनंदाचा. श्लोकचा पण रिझल्ट लागला, तो सेकंड आला. त्यानंतर म्हणजे आपलं इलेक्शन जे आहे तर ते सुद्धा लाडक्या बहिणींमुळे जे इलेक्शन आहे तर ते सुद्धा म्हणजे कार्यास आलं आणि ते येणारच होतं. तर म्हटलं सगळीकडे बोर्डच बोर्ड लागलेले आहे, तर चलावं आज मग आपलं पण पार्लरचं जे बोर्ड आहे तर ते लावून द्यावं. सगळीकडे म्हणजे बोर्ड लागलेले आहेत की चला लाडक्या बहिणींमुळे आलं, लाडक्या बहिणींमुळे फार फायदा झाला. तर म्हटलं आपलं पार्लरचं बोर्ड पण आठवणीत राहील की इलेक्शनचा रिझल्ट होता तर त्या दिवशी आपण लावलं होतं असं. तर चला मग आजचा व्लॉग इथेच थांबवते आणि पुन्हा भेटू एखाद्या नवीन ब्लॉगसोबत.